हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत अगदी कमीत कमी साहित्यात घरगुती पद्धतीने पण हॉटेलसारखी चव देणारा jeera rice आणि दाल तडका. खूप छान अगदी हॉटेलसारखी चव देतो. त्यासाठी मी भांड्यामध्ये एक अर्धा किलो बासमती मोठा तांदूळ घेतला आहे. अगदी बिर्याणीला वापरतो आपण सेम तसाच, कारण आपल्याला jeera rice म्हटलं तर मोकळा झालाच पाहिजे, अगदी हॉटेलसारखा. छान एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. यानंतर एक वाटी तूर डाळ, एक वाटी मसूर डाळ, हे छान मी कुकरला 1 ते 2 शिट्ट्या ह्याच्या करून घेणार आहे. याही 1-2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या डाळी. कुकरला एकदम गार डाळ शिजवून घ्यायची. यानंतर मी एका पातेल्यामध्ये एक अर्ध्यापेक्षा जास्त पाणी घेणार आहे, जेणेकरून त्या पाण्यामध्ये भात आपला पूर्णपणे असा उकळला पाहिजे. 2 चमचे मीठ. अच्छा, बघू शकता पाणी उकळलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हा राईस टाकत आहोत. पाण्याची क्वांटिटी बघू शकता तुम्ही, असा भात उकळला पाहिजे. शिजवून घेणार आहोत पूर्ण आपण हा तांदूळ ह्याच्यात. यानंतर तांदूळ शिजत आहे आणि डाळही कुकरला लावली आहे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी 3 ते 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले.
लहान मुलं खूप आवडीने खातात, नक्की ट्राय करत जावा. रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा आलेला असतो, सो वेगळं काहीतरी. कांदे चिरून झाले आहेत. यानंतर एक 15 ते 20 लसूण पाकळ्या अगदी बारीक कट करून घ्यायच्या आहेत तडक्यासाठी. लसूण आपल्याला याच्यामध्ये ठेचून नाही टाकायचा, असा कट करूनच टाकायचा आहे डाळीमध्ये. भात शिजलेला आहे, बघू शकता. हातात घेऊन त्याचे असे अगदीच जास्त नाही शिजवायचा, असे 2 तुकडे झाले पाहिजेत लगेच. खूप जास्त शिजवल्यानंतर तो चिकटही होऊ शकतो. एका चाळणीमध्ये मी काय करणार आहे, तो तांदूळ पूर्ण शिजलेला तांदूळ मी त्याच्यामध्ये काढून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे काही पाणी राहिलं आहे ते पूर्ण निथळून जाईल आणि आपला भात सुट्टा होण्यास मदत होईल. बघू शकता, सर्व भात मी एका चाळणीमध्ये घेतलेला आहे. तर भात थोडा झाकून ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण आता डाळ शिजवून घेऊयात. डाळ बघू शकता तुम्ही पूर्ण. आता 3 ते 4 चमचे तेल, फोडणीसाठी कांदा, कांदा छान लालसर परतून घ्यायचा आहे. बघू शकता कांदा लाल झालेला आहे. तर आपण मसाले टाकणार आहोत. थोडी हळद, 1-2 चमचे घरातील काळा मसाला, 1 चमचा धनापूड आणि अंबारी लाल मिरची पावडर, साधारण 1 ते 1.5 चमचा. छान मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता मी शिजवलेली डाळ ओतणार आहे. राहिलेली डाळ थोडंसं पाणी टाकून, जास्त घट्टही नाही करायचं. तुम्ही बघू शकता कलर खूप छान पद्धतीने आलेला आहे. चवीनुसार मीठ. तर हे छान एक 5 मिनिट उकळू द्यायचे आपल्याला डाळ. तोपर्यंत आपण राईस परतून घेऊयात. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल आणि फोडणीसाठी आपल्याला जिरं लागणार आहे. 2 चमचे जिरं घेतलं आहे मी इथे. छान तडतडलं की आपण त्याच्यामध्ये राईस टाकणार आहोत. राईस हा छान परतून घ्यायचा आहे. भात बघू शकता तुम्ही खूप मोकळा झालेला आहे छान.
छान असा गरम करून घ्यायचा आहे. खूप छान होतो, हॉटेलसारखी चव देतो. बघू शकता जिरं हे प्रत्येक ह्याच्यामध्ये लागलं पाहिजे. अशा पद्धतीने जिरं टाकायचं. तुम्ही किती तांदूळ घेताय त्यानुसार, जास्तही नाही जिरं यूज करायचं. आता आपण तडका देऊयात. छोट्या कढईमध्ये तेल छान गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये लसूण पाकळ्या टाकणार आहोत. लसूण थोडा लाल झाल्यावरती एक अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर कढीपत्ता छान तडतडलं की आपण लगेच तडका देणार आहोत. यामध्ये मी मिरचीचा यूज नाही केलेला, लहान मुले खातात, थोडंसं तुम्ही मिरचीही यूज करू शकता, लाल बेडगी मिरची. बघू शकता jeera rice आणि दाल तडका तयार आहे. नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा, खूप छान, अगदी हॉटेलसारखाच होतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा आणि ज्यांनी कुणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. Thank you.